ढोकळा प्रीमिक्समध्ये फक्त पाणी घालायचं आणि वाफवायला ठेवायचं आहे. किती साखर घालायची आहे, गोड पाणी घालायचं आहे का, ढोकळा गचका होईल का, याची सगळी चिंता तुमची आज दूर होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता इथं आपल्याला सुरुवातीला प्रमुख तीन जिन्नस लागणार आहेत, हरभऱ्याची डाळ, तांदूळ आणि उडदाची डाळ.
डाळ.
आपण हरभऱ्याची डाळ ॲज it is वापरत आहोत. तांदूळ आणि उडदाची डाळ आपण धुवून स्वच्छ वाळवलेली आहे बरं का. हे सगळं मस्त मिक्स करायचं आहे आणि एका चक्कीवरून छान बारीक असं दळून आणायचं आहे.
बरं,
हे दळून आणलेलं पीठ आपण रव्याच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. आपण प्रमाणासाठी मी तुम्हाला सांगतो, डाळीचं हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपण साडेसातशे ग्रॅम घेतली आहे. तांदूळ इथं अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो घेतला आहे आणि तीस ग्रॅम एवढी उडदाची डाळ घेतली आहे.
बरं
अगदी झटपट आपण पुढचे जिन्नससुद्धा बघणार आहोत. आता आपण पुढचे चार जिन्नस बघूया. इथं आपण साखर घेतलेली आहे, सायट्रिक ॲसिड घेतलं आहे, खाण्याचा सोडा आणि मीठ घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपण मिक्सरच्या भांड्याला सायट्रिक ॲसिड आणि साखर ही दोघं मस्तपैकी बारीक पावडर तयार करून घेतो.
आहोत आहोत
प्रीमिक्स इतकं मजेदार आणि इतकं सोपं बनतं बरं का. तो अगदी कोणी स्वयंपाक न करणाऱ्या व्यक्तीला जरी तुम्ही सांगितलं, तो अगदी सोपे इन्स्ट्रक्शन्स ऐकून हा ढोकळा जर बनवला तर त्याच्या हातीसुद्धा अगदी अप्रतिम असा ढोकळा तयार होणार आहे. आता हे आपण मिक्सरला वाटून घेतलेली साखर आणि सायट्रिक ॲसिडसुद्धा ह्या डाळीच्या पिठामध्ये आपण मिक्स करायचे, चाळणीने चाळून घ्यायचे. पाठोपाठ लगेच आपण तिसरं आणि चौथं जिन्नससुद्धा घालणार आहे, ते म्हणजे खाण्याचा सोडा आणि मीठ. आपण हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेणार आहोत.
बरं
मग आता पुढे काय? अरे देवा, तुमच्या लक्षात नाही आलं का? अहो झालं सुद्धा आपलं प्रीमिक्स तयार. याला हवाबंद डब्यामध्ये मस्तपैकी स्टोअर करून ठेवा ना. बरं, मग ढोकळा बनवायचा आहे. अच्छा, ते तर आता लगेच बघूया आपण. चला तर मग आताच आपण बनवून घेतलेल्या प्रीमिक्समधनं दोन वाट्या पीठ आपण बाजूला एका मिक्सिंग बाउलमध्ये घेत आहोत.
या ढोक
ढोकळ्याचं एक मजेदार वैशिष्ट्य तुम्हाला खूपच आवडेल बरं का. हे बनल्यानंतर यावरतून गोड पाणी वरतून घालण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही बरं का. कारण आपण प्रीमिक्स बनवताना यामध्ये दोनशे ग्रॅम इतकी साखर घातलेली आहे, चाळीस ग्रॅम इतकं सायट्रिक ॲसिड घातलं आहे, चाळीस ग्रॅम सोडा घातला आहे आणि चाळीस ग्रॅम मीठ आपण घातलेलं आहे बरं का.
हे संपूर्ण
पूर्ण अगदी डोळे झाकून परफेक्ट प्रमाण आहे बरं का. आता आपण ह्या मिक्सिंग बाउलमध्ये घेतलेल्या प्रीमिक्समध्ये दोन तीन चमचे तेल घातलं आहे, ते छानसं मिक्स करून यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने घट्टसर एक बॅटर तयार करणार आहोत.
चला मित्रांनो,
त्याची कन्सिस्टन्सी आपण पोरिंग कन्सिस्टन्सी अशी ठेवणार आहोत. हलकंसं ते ओतलं जाईल अशा पद्धतीने आपण त्याला थिक ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण प्रीमिक्समध्ये सोडा घातलेला असल्यामुळे पाणी घालताच त्याचं एरेशन होतं आहे, त्याच्यात बबल फॉर्म होत आहे आणि ते मस्तपैकी फुल. हे मिश्रण, हे बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
हे
एका प्लेटला आपण ग्रीस करून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे बॅटर ओतलं जातं आहे आणि आपण ते आता गॅसवरती स्टीम करून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत.
इव्हनली
सारख्या पद्धतीने आपण ते ताटामध्ये स्प्रेड करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवून आपण एका बाउलमध्ये पाणी घालून त्यावरती अशा पद्धतीने आपण हे स्टीम करून घेतलेलं आहे. साधारणपणे पंधरा मिनिटामध्ये आपले हे ढोकळे स्टीम झालेले आहेत. आता आपण सुरीच्या सहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि त्याला आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये उलटा मारून त्याचा बेस आपण बाजूला काढून घेत आहोत. स्टीम करून घेतल्यानंतर हलकंसं थंड झाल्यावरती आपण ही सगळी प्रक्रिया करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय मजेदार, अगदी जाळीदार असा हा आपला ढोकळ्याचा बेस आपल्याला मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता जाळी किती सुंदर अप्रतिम अशी त्याची तयार झालेली आहे.
आता
आपण याला सुरीच्या साहाय्याने हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊया. उभ्या आडव्या असे काप देऊन शक्यतो आपण त्याला डायगोनल शेपमध्ये म्हणजे पातोडीच्या आकाराचा आपण नेहमी ढोकळा कट करतो, त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण तसा करून घेत आहोत.
बघितलं
बघितलं ना, सांगितल्याप्रमाणे ढोकळा खरंच किती सोपा आहे. आपण प्रीमिक्स काढलं, बाउलमध्ये मिक्स केलं, पाणी घातलं आणि स्टीम करून घेतलं, झाला आपला बेस इतका अप्रतिम तयार झाला.
तुम्ही बघू
बघू शकता एक पीस मी तुम्हाला हातामध्ये उचलून दाखवतो, त्याचा स्पॉन्ज सुद्धा तुमच्या लक्षात येईल. अगदी प्रोफेशनल ढोकळा मेकर प्रमाणेच आपण हा ढोकळा तयार करून घेतला आहे.
बघा
प्रयत्न केला तर कुठलीही गोष्ट अवघड नाही, मला जमलं म्हणजे तुम्हालाही जमणारच आहे, इतक्या आत्मविश्वासाने मी तुम्हाला हे सांगू शकतो. चला तर आता वरतून आपण फोडणी घालणार आहोत.
एका तडका
तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या देठासकट घातल्या, त्यात मोहरी घातली आणि भरपूर सारा कढीपत्ता घातला आणि हे सगळं छान मस्तपैकी तडतडवून घेतलं बरं का. आणि हा सगळा फोडणीचा हा सगळा तामझाम आपण ह्या बेसवरती घालायचा आहे कट करून घेतलेल्या, आणि त्याला व्यवस्थित मस्तपैकी त्याला कोट करायचं आहे. आणि वरतून हवी असल्यास बारीक शेवसुद्धा तुम्ही घालू शकतात, हे ऑप्शनल आहे बरं का.
आणि
बस मित्रांनो, आपला ढोकळा तयार आहे. वरतून गोड पाण्याची चिंता करायची गरज नाही, तो गचका होतोय का, तो संपूर्ण भिजला आहे का, याची काहीही काळजी करण्याची गरज नाही. आता तुम्हाला डायरेक्ट सर्व करायचं आहे आणि ताव मारायचा आहे.
आहे.
की नाही झटपट मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार झटपट सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.